गेल्या काही दिवसातील हालचाली पाहिल्यानंतर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्या युतीची शक्यता वाढली. एकाच महिन्यात दोनदा UddhavThackeray आणि राज ठाकरे यांचे सोबत आल्यानं त्यांच्या मनोमिलनाच्या चर्चा जोरात सुरू आहे. वरळीत पाच जुलैला विजयी मेळाव्यासाठी दोघेजण एकत्र आले. त्यानंतर बावीस दिवसांनी राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले. उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर गेले होते. राज आणि उद्धव यांच्या भेटीगाठीचा पहिला फटका eknathshinde यांच्या शिवसेनेला बसलाय. गेल्या पंधरा दिवसांपासून मुंबईमधील UddhavThackeray यांच्या शिवसेनेतून शिंदेकडे येणारे माजी नगरसेवक थांबलेत. गेल्या काही दिवसांपासून UddhavThackeray यांच्या पक्षातील गळतीही थांबले. ठाकरे बंधूंची युती होण्याची शक्यता वाढली असताना अनेक माजी नगरसेवक पक्षातच थांबलेत. तसेच आगामी स्थानिक संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय लालसेपोटी ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सोडून ShivSena शिंदेकडे गेलेल्या आयारामांची धडधड वाढली असून आपला राजकीय निर्णय चुकला की काय हा प्रश्न त्यांना अस्वस्थ करतोय. विधानसभा निवडणुकीनंतर MahavikasAghadi ला मोठी गळती लागली होती. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती लागली होती. शिवसेनेच्या उद्धव शिवसेनेच्या अनेक माजी शिवसैनिकांनी शिंदे सेनेचा रस्ता धरलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव सेनेच्या जवळपास निम्मे माजी नगरसेवक गळाला लावलेत. त्यानंतर उद्धव आणि राज ठाकरे पाच जुलैला एकत्र दिसल्यापासून आणि युतीची चर्चा सुरू झाल्यानंतर अनेक माजी नगरसेवकांनी पक्षातच राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेतील इनकमिंगला ब्रेक लागलाय. हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधूंनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे याच मुद्द्यावरून मनसे व UddhavThackeray यांच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली. या मुद्द्यावरून जनमत विरोधात जात असल्याचं लक्षात घेताच Mahayuti सरकारनं दोन्ही जी आर मागे घेतलेत. विशेष म्हणजे हे जी आर शिंदे सेनेच्या दादा भुसे यांच्या शिक्षण खात्यानं काढले होते. त्यामुळे शिंदे सेनेवर मोठी नामुष्की ओढावली. ऐन पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर एकनाथ शिंदेंची ShivSena बॅकफुटवर गेले. त्यातच गेल्या काही दिवसांपासून शिंदे सेनेकडे जाणारी माजी नगरसेवकांचा ओढा रोखण्यात मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा एक निर्णय देखील महत्त्वाचा ठरला आहे. शिंदे यांच्या अखत्यारीत येणाऱ्या नगरविकास विभागाच्या फाईल्स मंजुरीसाठी मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवला पाठवाव्या लागणार होत्या. तसा निर्णय फडणवीस यांनी घेतलाय. त्यामुळे पैशांची उधळपट्टी रोखण्यासाठी फडणवीस यांनी हा निर्णय घेतला असल्याचं या खात्याच्या मार्फत शिवसेनेचा वर्चस्व असलेल्या महापालिकांनाच अधिक निधी जात असल्याच्या तक्रारी पावसाळी अधिवेशनाच्या कालावधीत भाजप आणि राष्ट्रवादी Congress च्या आमदारांनी केल्या होत्या. त्यामुळे त्याचा फटका देखील eknathshinde यांच्या शिवसेनेला बसलाय.
आगामी काळात होत असलेल्या महापालिका निवडणुकांसाठी eknathshinde यांच्या शिवसेनेत गेलेले अनेक माजी नगरसेवक कामाला लागले होते. विशेष म्हणजे निधीचं कारण देतच अनेक माजी नगरसेवकांनी eknathshinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता अचानक ब्रेक लागलाय. राज्यातील अनेक पालिकांवर सध्या प्रशासक नेमण्यात आले आहेत. त्यामुळे पालिकांचा कारभार नगरविकास विभागाकडूनच चालतो. त्यामुळे उद्धव सेनेच्या माजी नगरसेवकांनी शिंदे सेनेची वाट धरली होती. पण आता सीएम फडणवीस यांच्या एका निर्णयामुळे पक्षप्रवेश केलेले अनेक माजी नगरसेवक अडचणीत आले.